धर्मबदलासाठी दबाव, 7 महिन्याची गर्भवती आणि शेवटी फासावर लटकलेली एका जिवंत बाळाची आई. सांगली जिल्हा हादरलाय, परंतु आता प्रश्न पडतो की आता तरी समाज जागा होईल का? ऋतुजा सुकुमार राजगे, वय वर्ष 27, MSc झालेली एक उच्च शिक्षित तरुणी. परंतु शिक्षण असून उपयोग काय जर जगायला स्वातंत्र्य शिल्लक नसेल तर? सांगलीच्या यशवंतनगरमध्ये राहणाऱ्या ऋतुजाने आत्महत्या केली आणि ते देखील गर्भवती असताना. 7 महिन्याचं बाळ पोटामध्ये असतानाच एका महिलेनं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला आणि याचं कारण ऐकून तुमच्याही अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. सुकुमार राजगे या तरुणाशी 2011मध्ये ऋतुजाचं लग्न झालं होतं. तेव्हा नवरदेवाच्या घरच्यांकडून सांगण्यात आलं होतं की आम्ही हिंदू आहोत, धनगर समाजाचे. परंतु लग्नानंतर सत्य बाहेर आलं, कारण की ते कुटुंब हिंदू नसून ख्रिश्चन होतं. परंतु ऋतुजाने तरी देखील तक्रार केली नाही. पारंपरिक फरक असून देखील संसार टिकवता येतो असं मानून ती पुढे चालत राहिली. पण इथं फक्त फरक नव्हता, तर इथे होता फोर्स. तुझ्या देवांना नमस्कार करायचा नाही, तू चर्चमध्ये येत जा आणि आमचा ख्रिश्चन धर्म स्वीकार, असा त्रास तिला रोज द्यायला सुरुवात झाली. सासू अलका राजगे, सासरे सुरेश आणि नवरा सुकुमार तिघांनीही मिळून ऋतुजावरती धर्मांतरासाठी रोज दबाव देण्यास सुरुवात केली. सांगलीतल्या चर्चमध्ये रोज तिची वडाताण सुरू होती. पास्तर म्हणायचा की तुमची सून हिंदू असल्यानेच तुमच्या कुटुंबावरती अडचणी येत आहेत आणि ह्याच धार्मिक जाचाला ऋतुजा पूर्णपणे कंटाळली होती. ऋतुजाने आपल्याला होणारा त्रास आपल्या आईवडिलांना सांगितला. त्यांनी देखील सासरच्या मंडळींना समजावलं, विनंती देखील केली. परंतु सासरच्या मंडळीचं एकच म्हणणं होतं की तिने आमचा ख्रिश्चन धर्म स्वीकारावा. ऋतुजा 7 महिन्याची गरोदर होती. आपल्या छोट्याशा येणाऱ्या बाळाची वाट पाहत होती. परंतु त्याआधीच तिने आपलं आयुष्य संपवण्याचं टोकाचं पाऊल उचललं. फासावर लटकून एका आईनं तर एका अजन्म जीवाने देखील या जगाला निरोप दिला. आता पोलिसांनी नवरा, सासू आणि सासऱ्याला अटक केली आहे. तसंच या तिघांवरती देखील गंभीर गुन्ह्याची नोंद केली आहे. परंतु आता प्रश्न पडतो की हे फक्त अटकेवरच थांबेल का, की खरोखरच या तिघांना शिक्षा होईल? धर्म, देव आणि पूजा या तिन्ही गोष्टी वैयक्तिक आहे, परंतु कोणीतरी बळजबरीने आपल्याला श्रद्धा बदलायला लावतो आणि त्यासाठी त्याचा जीव देखील जातो. त्यामुळेच ही फक्त हत्या नसून ही समाजाच्या अपयशाची थेट कबुलीच होय. मित्र, एक हिंदू म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की ऋतुजाला न्याय मिळालाच पाहिजे, धर्मासाठी होणारी जबरदस्ती ही थांबायलाच हवी आणि सामाजिक जागृतीसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.